नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघूया की ग्रंथालय आणि माहितीशास्त्रामधील नोकरीच्या संधी या सदराखाली आपण बघा मीरा भाईंदर नगरपालिका महानगरपालिकेमध्ये ग्रंथपाल पदाची जाहिरात आलेली आहे. तर बघूया आता डिटेल याच्यामध्ये माहिती काय काय आहे. तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्यामार्फत विविध पदांची माहिती आहे. जवळजवळ एकपासून सत्तावीस पदं या ठिकाणी उप आहेत. तर त्याच्यामध्ये सत्तावीस नंबरला आपलं जे ग्रंथपाल पद आहे आणि हे ग्रंथपाल पद आहे ते एस थर्टीन म्हणजे बेसिक जो आहे पस्तीस चारशे plus D A H R A इतर जे भत्ते आहेत ते. त्याचबरोबर मग आरक्षणानिहाय काही आलं तर आपले हे जे पद आहे तर हे एकाकी पद आहे आणि ग्रंथपाल पद हे सर्वसाधारणपणे एकाकी पद असतं. ज्या ठिकाणी एकापेक्षा अधिक पदं असतात त्या ठिकाणी आरक्षण लागू असतं, परंतु ज्या ठिकाणी एकाकी पद आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू होत नाही, कोणीही त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. तर आता या ठिकाणी बघूया जी संख्येने जास्त पदं आहेत तर त्यांच्यासाठी सामाजिक आरक्षण वेगवेगळं असतं. आता बघूया तर ग्रंथपाल पद कोण किती एकच पद आहे आणि एक पद असताना मग त्याला काही आरक्षण आहे का? तर बघा सत्तावीस नंबरला हे पद आहे. तर बघा आता हे सत्तावीस नंबरला एक पद. तर बघा या ठिकाणी आपण पाहिलं, मी तुम्हाला सांगितल्यानुसार की कोणत्याही इतर पदांना हे पद लागू नाही. तर हे जे खुला आहे हे पद कसं आहे, खुला. आता एकच पद असल्यामुळं ते पद खुलं आहे. तर आता याच्यासाठी काही शैक्षणिक पात्रता आहे का बघा, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता बघूया आपण आपल्या ग्रंथपाल पदासाठी. तर सत्तावीस नंबरचं जे पद आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात आहे नोकरीची दोन हजार पंचवीस, त्यानुसार हे पद बघा या ठिकाणी गट क श्रेणीतील प्रशासकीय सेवेमधले हे पद आहे आणि याच्यासाठी आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची पदवी, म्हणजे ग्रंथालय शास्त्राची पदवी म्हणजे कोणती तर बी लिब. आणि त्याच्यानंतर दुसरी तुमचं एम लिब झालं असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर संबंधित विषयाच्या कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तर आपल्याला तुम्ही कोणत्याही ठिकाणी म्हणजे मान्यताप्राप्त संस्था असेल, शासकीय अनुभव तुम्हाला तीन वर्षाचा असणं गरजेचं आहे. या त्यानंतर अजून या पदाशी संबंधित दुसरे जे काही सर्वसाधारण अटी ज्या आहेत तर आपण सर्वसाधारणपणे नोकरीला अर्ज करत असतो. सर्वसाधारण अटी ज्या आहेत त्या कॉमन असतात, समान असतात. फक्त त्या त्या पदासंबंधित त्या त्या डिपार्टमेंट वाईज एखादी जी अट आहे तीच फक्त वेगळी असते. तर आता बघूया या ठिकाणी शैक्षणिक पात्रता झाल्यानंतर बघा वयोमर्यादा, तर ही पण कॉमन आहे. सर्वसाधारणपणे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण अर्ज करू शकतो अडतीस वर्ष वयापर्यंत. जर तुम्ही मागासवर्गीय उमेदवार असाल तर त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर माजी सैनिक असाल, दिव्यांग व्यक्ती, पदवीधर, अंशकालीन उमेदवार असाल तर वयाच्या पंचवीसाव्या दिव्यांग व्यक्ती वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत अर्ज करू शकते. जर अंशकालीन उमेदवार असेल तर तो वयाच्या पंचावन्नाव्या वयापर्यंत अर्ज करू शकतो. त्याच्यानंतर कमाल वयोमर्यादा जी आहे प्रकल्पग्रस्तांसाठी ती पंचेचाळीस आहे. त्याचबरोबर आता आपण बघूया या ठिकाणी परीक्षेचं जे स्वरूप आहे. बाकी आपल्याला अर्ज करायचा आहे तो किती के बी एम बीमध्ये करायचा हे आपण ऑनलाईन फॉर्म भरताना बघतोच, परंतु आपल्याला जी परीक्षा पद्धत आहे, निवड कशी होणार आहे, तर यामध्ये परीक्षा पद्धतीत बघा, लक्षात घ्या की तुम्हाला मेरिटमध्ये येण्यासाठी, गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी किमान पन्नास टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. तर आता बघूया परीक्षेचं स्वरूप कसं आहे. तर या ठिकाणी बघा, खूप साऱ्या अटी दिलेल्या असतात. आपण बरेच जण फॉर्म भरताना ह्या अटी पाहत असतो, वाचत असतो, बऱ्याचशा काही कॉमन असतात. त्याच्यानंतर आपल्याला हे जी परीक्षा पद्धत आहे आपल्याला ग्रंथपाल पदासाठी, तर बघा या ठिकाणी आपलं जे पद आहे ग्रंथपाल पद, हे बघा या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी काय गुणांकनाची पद्धत खालीलप्रमाणे असून परीक्षेचा कालावधी बघा एकशे वीस मिनिटांचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला दोनशे मार्कांची परीक्षा आहे एकशे वीस मिनिटांमध्ये आणि टोटल मार्क्स जे आहेत आपले, तर बघा एक एका प्रश्नाला दोन मार्क्स असे मराठी, इंग्रजी, जी के आणि रिझनिंग बुद्धिमत्ता असे जवळजवळ पंधरा चौक साठ आणि टेक्निकल सब्जेक्ट म्हणजे आपला ग्रंथालय शास्त्र याच्याबद्दलचे जे तांत्रिक प्रश्न आहेत तर ते जवळजवळ चाळीस प्रश्न आहेत आणि प्रत्येक मार्क्स जो आहे तो प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क्स दिलेले आहेत. तर बघा चाळीस मार्काचे आपल्याला चाळीस प्रश्नांचे ऐंशी मार्क्स असे टोटल आपल्याला या ठिकाणी दोनशे गुणांची परीक्षा आहे आणि त्या दोनशे गुणांच्या परीक्षेसाठी आपल्याला एकशे वीस मिनिटांचा वेळ आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण तांत्रिक प्रश्नांची जी तयारी आहे ती देखील आपण कर करून घेऊ. मन तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि जर काही सुधारणा हवी असेल किंवा काही योग्य वाटत नसेल तर तुम्ही कमेंट करा.